मी ऐकलं, याचा अर्थ असा की अजूनही पूर्ण विजय मिळालेला नाही. सरकार उडी सोडून बघतात, म्हणजे थोडक्यात एक पिल्लू सोडतात, जगतंय का मरतंय, अंगावर आलं तर झटकून टाकायचं, आणि जर का ठरवलं आपल्याला करायचंय तर एक मग तुम्हाला सगळ्यांना जे आंदोलनाला उतरतात त्यांना असं वाटतं की आपण जिंकलो, आणि त्या एका गाफीलपणात आपण मशगूल राहिलो का मग पोखरत बसतात. आता हे उत्तर जे काही मी थोडंसं वाचलं, सचिन आपण तो प्रश्न विधान परिषदेत लावला, त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये काय आता बोलायचं, कोणाला मंत्री महोदय म्हणण्याची वेळ येईल कधी सांगता येत नाही. म्हणजे तुमच्या समोर यायच्या आधी घरी काही जणांना बोलवलं होतं आणि तिथे मी म्हटलं की पहिल्या प्रथम किंवा अनेक वर्षांनी, कारण काय होतं की आम्ही राजकारणी लोक म्हटल्यानंतर टिकवायचं असतं, मग कोणाला तरी काहीतरी त्याचा संबंध असो वा नसो, मंत्रिपद दिलं का खुश, सरकार टिकलं, मग त्याला त्यातलं काही कळतंय नाही कळतंय काही माहिती नाही. पहिल्या प्रथम किंवा म्हणालो की बऱ्याच वर्षानंतर एका माणसाला त्याच्या आवडीचं खातं मिळालंय. कोणतं?
रवी.
क्रीडा. आणि आज पेपरमध्ये बातम्या पण आल्या की आता रमी या खेळाला ऑलिम्पिकमध्ये मान्यता मिळेल. तर मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे हा विकास जो काय आम्ही करणार आहोत तो इंडोनेशियासारखा करणार आहोत. म्हणजे काय की तुम्ही सगळ्यांनी आता सावध राहायची वेळ आलेली आहे. इंडोनेशियातला विकास किती जणांनी बघितलाय, पाहिलाय? मला पण माहिती नाहीये. कृष्णा पाहिलंच का रे बाबा? संतोष नाही. त्याच्यामुळे इंडोनेशियातला विकास कसा याची काय माहिती नाहीये. मग ते काय करणार की येऊन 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 लोक खाणार की बघा तुम्हाला काय आम्ही अमुक देऊ, तुम्हाला तमुक देऊ. आता मग तुम्ही सगळे माझ्यासोबत आलेला आहात, माझ्या म्हणजे शिवसेनेच्या, शिवसेना तुमच्यासोबत आहे आणि तुम्हीच शिवसेना आहात. मग तुमच्यासाठी म्हणून सगळेजण आम्ही मैदानात उतरलोय आणि कालांतराने बघू की ज्यांच्यासाठी उतरलोय तेच गायब. तर असं होऊ देऊ नका. मी आज मुद्दामून तुम्हाला हेच सांगण्यासाठी आलो की लढायचं. हा, आणि एक गोष्ट आता जरा त्यावेळेला शिवसेना प्रमुख जे बोलले होते त्याचा अर्थ आता वेगळे जण काही काही जण वेगळा लावू शकतात. अन्यायावरती तुटून पडा, तर आपण म्हणू आता आम्ही तुटूनच पडतो, तर तसं नाही. मी तर म्हणेन अन्याय तोडून टाका, अन्याय तोडून टाका, अन्याय सहन करायचाच नाही. कृष्णा काय, अरविंद काय, संतोष, सचिन काय, सगळेच, अशोक भाऊ आहे तिकडे, संतोष आहेत.
सचिन
आणि मला हा विषय समजून नीट सांगितलं तो आदित्यनी, नाही तर मला ते काय तुमचं काय MF काय MFDC, BPT, APT मला काय कळत नाही.
MFDC.
पण सरकार एका बाजूला सांगतंय की आम्ही भाडं भरू, सरकारने भाडं जे म्हणजे सरकारकडे ज्यांनी भाडं सरकारने घेतलं पण ते ज्याला द्यायचं ते दिलंच नाही, मधल्यामध्ये खाल्ले कोणी पैसे, बरोबर ना?
भरलं.
आता हा जो फरक अरविंद तुम्ही जे मगाशी म्हणालात की ठीक आहे, करोना काळ हा अत्यंत वाईटच होता, म्हणजे आपल्या म्हणजे मी तर अनपेक्षितपणाने मुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं, पण तो जो काय काळ होता तो जागतिक संकटाचा होता. त्याच्यामध्ये आपण जे काय करू शकत होतो ते केलं, पण बऱ्याचशा गोष्टी करू शकलो नाही. एकदा का बोललो की ते केलं पाहिजे. आणि जर का आपलं सरकार आलं असतं तर आज तुमच्यावरती लढण्याची वेळच आली नसती, अजिबात येऊ दिली नसती. पण शिवसेनेची स्थापनाच भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी झाली. आणि साहजिकच आहे, महाराष्ट्र म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा भूमिपुत्र हा मराठी आहे. मग त्याच्यामध्ये कोळी असेल, म्हणजे हे पूर्वीचे जे काय म्हणाले भंडारी, पाठारे प्रभू, सगळेच हे सगळे आता लोक आपण आपापल्या परंपरा आत्ता आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी तसेच सांभाळतो. आता पुढच्या आठवड्यामध्ये नारळी पौर्णिमा, मग हा तर कोळी लोकांचा मोठा सण. तर ह्या अशा काही गोष्टी परंपरागत ज्या आहेत त्या हळूहळू नाही म्हटलं तरी नाहीशा होत चाललेल्या आहेत. आणि तोच एक विषय किंवा तोच एक मुद्दा घेऊन सरकार जणू काही महाराष्ट्रातून मराठी संपवायला निघालेले आहे. मध्ये आपण जो काही एक विषय हातामध्ये घेतला, आपण अनेकदा सांगितलं की आम्हाला कोणत्याही भाषेचा द्वेष नाहीये, कोणत्याही भाषेचा द्वेष नाही, पण आमच्यावर सक्ती करू नका. आता जे काय भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे, एक तर भारतीय जनता पक्षाचं काय चाललेलं आहे, जसं समर्थ रामदास म्हणाले होते की मराठा ते तुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, तसं आता भाजपवाले म्हणतात भ्रष्टाचारी ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. हे आता सहज गंमत सुचलं म्हणून सांगतोय की एका बापाने मुलाला विचारलं, अरे तू काय करायचंय काय, तुला काय ठरवलंयस? तुला नाही, मी शिकणार, मोठा होणार आणि भाजपात जाऊन देशकार्य करणार. तुला काय वेडाच की काय? तुला जर का तसं पाहिजे असेल तर डायरेक्ट भाजपात नाही जायचं, आधी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जा, काहीतरी गडबड घोटाळा घे कर, मग तुला तिकडे सन्मानाने बोलवतील आणि मंत्री करतील.
पण तू जर का थेट भाजपात गेलास तर उपऱ्यांच्या सतरंजा तुला उचलावे लागतील. हेच चाललेलं आहे आता. म्हणजे आपले जे काय आहे ते मारून टाकायचं. तरी लोकसभेच्या वेळेला ते पियुष गोयल काय बोलले होते कोळीवाड्यांच्या बाबतीत, मी विसरलो, पण तुमच्या हा वास येतो, मतं पाहिजेत, मताला वास नाही येत.
वास येतो.
पण आमच्या मच्छीमार किंवा आता मी स्वतः कॉलेजमध्ये जाताना बांद्रा ते आपली तेव्हा व्हीटी म्हणायचे, आता छत्रपती शिवाजी टर्मिनस, हार्बरने यायचो. आणि मग तेव्हा माझ्या कोळी माता भगिनी यायचं, मच्छी का पाणी, मच्छी का पाणी, नुसतं मच्छी का पाणी म्हटलं होती लोक इथे तिथे पळायचे. का मच्छी पाहिजे पण पाणी नको, वास नको. काय कितीही हा म्हणजे निर्दयीपणा आहे. म्हणजे यांना सगळ्यांना मतं पाहिजेत, राज्य करायचंय, पण आता त्याच्यात आहे ना वास नको. हा त्याच्यामध्ये ते त्यांनी म्हटलं ते काय ते वेस्ट. मग आता ही कंपनी पुन्हा कोणाची ते शोधा.
Foul fish.
हा हा, foul fish, smell fish, foul smell of fish waste generated at Sassoon Dock.
Foul fish.
आता किती वर्ष झाली या मंत्र्याच्या कित्येक पटीने जास्त वयाची ससून डॉक असेल, बरोबर आहे. आतापर्यंत कोणाला वास नाही आला. आणि कोळी लोकांचं मला एक कळतं की एक अडचण काय आहे की तुमच्याकडे कोणताही सातबाऱ्याचा उतारा नाही. तुमची शेती जर का आपण असं म्हटलं मत्स्य शेती, तर समुद्रात जाऊन तुम्ही जीव धोक्यात घालून मासेमारी करतात. कारण मला आठवतंय, मी मुख्यमंत्री असताना निसर्ग वादळ आलं, तोक्ते वादळ आलं आणि अक्षरशः काही वेळेला घाम फुटायचा. कारण मी कलेक्टरना जेव्हा चौकशी करायचो ते म्हणाले, साहेब अजून एवढे म्हणजे एकूण एवढे मच्छीमार समुद्रात गेलेले, एवढे परत आलेत, अजून एवढे बाकी आहेत, अजून त्यांना संपर्क होत नाही. मग कुठे तुम्ही जाता, काय करता, गेले तर किती दिवस राहता, कसे राहता, आणि इकडे आल्यानंतर जर का तुम्हाला अपमानास्पद राहावं लागत असेल आणि तुम्हाला हुसकावण्याची भाषा जर का कोण करत असेल तर तो अन्याय तोडून मोडून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला वचन द्यायला. फक्त एकजूट मजबूत ठेवा, त्याच्यामध्ये कोणाला काड्या घालण्याची संधी देऊ नका. आपलं जे काय आहे ना मच्छी का पाणी आणि आपलं मराठी माणसाचं पाणी हे त्याला बरोबर पाजायचं, हे त्याला बरोबर पाजायचं. बाकी काय काळजी करू नका. आणि आता कोळी महिला म्हटल्यानंतर काय वेगळं सांगण्याची गरज आहे? एकदा का कशा चिडलं की काय करता तुम्ही? मग मग तरी घाबरता कशाला तुम्ही? मग तर अजिबात काळजी करू नका. फक्त आता ह्या एका टप्प्यावरती आपण आलेलो आहोत. मी म्हणेन हा एक ठीक आहे, पहिला टप्पा आपण जिंकलेला आहोत, पण दुसऱ्या टप्प्याची जर का कोणी तयारी करत असेल त्यांच्याकडनं तर त्यांना म्हणू की आता आम्ही संपवून टाकू, विषयच संपवून टाकू आम्ही. त्याच्यामुळे आता आमच्या नादी लागू नका. केवळ कोळीच नव्हे तर संपूर्ण आहोत आम्ही, हिंदू तर आहोतच, आम्ही अस्सल मराठी भाषा बोलणारे हिंदू आहोत. कोणाला काय प्रॉब्लेम आहे?
कोणाला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे असं काय नाही आहे की कोणाची अमुक एक धर्माची भाषा ही, असं काय नाही आहे. आम्ही अस्सल मराठी बोलतो, पण आम्ही हिंदू आहोत. मग तसेच सगळेजण आम्ही एकत्र इकडे आलेलो आहोत, गुण्यागोविंदाने नांदतो आहोत. त्या गुण्यागोविंदामध्ये म्हणजे आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त खाऱ्या पाण्याची सवय आहे, खाऱ्या पाण्याची सवय आम्हाला जास्त आहे, कारण माझा पण जन्म मुंबईतलाच आहे. तर आमच्या सुखात मीठ कालवण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही मिठागरं निर्माण करणारे लोक आहोत. तर असेच एकजुटीने राहा. कृष्णा, खरंच तुला पण धन्यवाद देतो, जागरूकपणाने काम करतोय. संतोष, तुम्ही पण आपली शिवसेनेची ताकद मागे उभी करताय. सगळ्याच महिला काय पुरुष काय, म्हणजे अरविंद आहे, सचिन भाऊ, अशोकराव, सगळे आम्ही सगळे सोबत आहोत. आदित्य पण आहेच. तर कुठेही डगमगायचं कारण नाही, एकत्र राहा, एकजुटीने राहा आणि जो अन्याय करणारा अन्याय करायला येईल त्याला अन्यायासकट तोडून टाका, एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.